नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नूतन कार्यकारिणी जाहीर. आज दिनांक अकरा जुलै रोजी पाचोरा येथे शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव माननीय डॉक्टर विश्वासराव आड- आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली असून प्राध्यापक डॉक्टर विजय शालिग्राम गाडे यांची खानदेश विभागीय उपाध्यक्षपदी, समाधान मैराळे यांची अमळनेर तालुका अध्यक्षपदी, नितीन पाटील यांची पाचोरा तालुकाध्यक्ष पत्रकार कृती समिती या पदावर निवड करण्यात आली असून प्राध्यापक अमोल झेरवाल पाचोरा शहर अध्यक्ष प्र- पत्रकार हल्ला कृती समिती, प्रल्हाद पवार भडगाव तालुकाध्यक्ष पत्रकार कृती समिती या पदावर निवड, मुजम्मिल शेख भडगाव शहर अध्यक्ष पत्रकार हल्ला कृती समिती निवड करण्यात आली. यावेळी खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने यांच्या हस्ते निव नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करत निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील पत्रकार व सामाजिक हिताच्या कार्यात शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जळगाव ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नागराज पाटील, उपाध्यक्ष नंदकुमार शेलकर, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार तसेच अमळनेरचे सुरेश कांबळे, नूरखान पठाण, आत्माराम आहिरे यांची उपस्थिती लाभली. धन्यवाद.